नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत झटपट बनणारीची व्हेज थाळी, जिला बनवायला फक्त हार्डली अर्धा तास लागणार आहे. कोणी पाहुणे आले किंवा काही स्पेशल जेवण बनवायचं असेल तर तुम्ही रेसिपी बनवू शकतात. ह्यामध्ये बनवणार आहे हिरव्या मूगची पकोडा करी, त्याचबरोबर आहे साधा सिंपल असा मसाले भात, भजे आहेत, पापड आहेत, पोळी आहे आणि त्याबरोबर श्रीखंड. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. हिरवे मूग पाण्यामध्ये एक 6 ते 7 तास तरी भिजवून ठेवलेले आहेत. आता मूग पण इथे आपले चांगले भिजले गेलेले आहेत. आता हे स्वच्छ मी एकदा धुवून घेणार आहे, कारण हे रात्रभर पाण्यात होते. आता हे हिरवी मूग मिक्सरच्या भांड्यात टाकलं आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक, थोडंसं जिरं. हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे, थोडं जाडसरच ग्राइंड करायचं आहे. वाटण बनवण्यासाठी इथे घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो, सुकं खोबरं आणि लसूण, त्यावर थोडंसं अद्रक आणि कोथिंबीर पण यूज करणार आहे. हे मी आता मिक्सरला अशाच प्रकारे कच्चंच ग्राइंड करून घेणार आहे. इथे आपलं मिश्रण अशा प्रकारे मी एकदम थोडं पाणी टाकून ग्राइंड केलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता. थोडंसं जिरं टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ, त्याने भजी छान क्रिस्पी होतील. आणि हे व्यवस्थित मी एकजीव करून घेणार आहे. आता ह्यामध्ये मी टाकत आहे कडकडीत असं तेल. कढईमध्ये तेल गरम केलं होतं आणि तेच तेल ह्यामध्ये टाकायचं आहे आणि हाताने मी व्यवस्थित हे एक 4 ते 5 मिनटं फेटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे मिश्रण परफेक्ट असं रेडी झालेलं आहे. आता हे 5 ते 10 मिनटं मी ही साईडला रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी टाकत आहे फ्लॉवर, त्याचबरोबर आहे बटाटा आणि हे थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं फ्राय करून घेऊयात.
आता इथे बटाटा आणि फ्लावर खूप छान असा गोल्डन फ्राय झाला आहे, तुम्ही ते बघू शकतात. अशाच प्रकारे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तर भाज्या मी कढईतून काढून घेतलेल्या आहेत. आता सेम ऑइलमध्ये टाकत आहे उभा चिरलेला एक कांदा. कांदा पण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. कांदा चांगला फ्राय झाला की त्यामध्ये मी शेंगदाणे पण टाकले होते. त्याचबरोबर टाकत आहे टोमॅटो, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण जो मी जाडसर असा ठेचून घेतलेला आहे. तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट पण वापरू शकता. आणि हे व्यवस्थित आपण फ्राय करून घेणार आहे. त्याबरोबर टाकणार आहे काही खडे सुके मसाले, लवंग, काळी मिरी, दालचीन आणि विलायची फ्राय करून घेऊयात. भाज्या पण इथे परफेक्ट अशा फ्राय झालेल्या आहेत. त्यामध्ये सुके मसाले टाकायचे आहेत. तर लाल मिरची पावडर आहे, त्याचबरोबर आहे काळा मसाला, हळद, धना जिरा पावडर आणि थोडासा बिर्याणी मसाला. व्यवस्थित मसाले फ्राय करून घ्यायचे आहे. त्यात टाकत आहे फ्राय केलेल्या भाज्या. त्याचबरोबर तांदूळ जो मी ऑलरेडी फक्त धुवून घेतलेला आहे आणि तांदूळसुद्धा आपण थोडासा फ्राय करून घेऊयात. तांदूळ आता 4 ते 5 मिनिटे व्यवस्थित फ्राय करून घेतले आहेत. त्यामध्ये मी टाकत आहे गरम पाणी. ते इथे मी 3 वाट्या गरम पाणी घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि हा पुलाव मी आता 7 ते 8 मिनिटं व्यवस्थित शिजवून घेणार आहे. कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये टाकत आहे उडदाचे पापड. हे घरी केलेले उडदाचे पापड आहे आणि हे पापड मी आता फ्राय करून काढून घेणार आहे. सेम कढईमध्ये मी आता मुंगाची भजी पण तळून घेणार आहे. ही भजी नुसती अशी सुद्धा खायला खूप क्रिस्पी आणि टेस्टी होतात.
इथे आपली भजी पण छान फ्राय झाली आहे, काढून घेणार आहोत. कढईतलं थोडंसं तेल काढून घेतलं आहे. तेलामध्ये टाकत आहे जिरं, मला आवडतं म्हणून टाकते, तुम्ही स्किप पण करू शकतात. त्याचबरोबर टाकत आहे वाटण, जे आपण आता मिक्सरला ग्राइंड करून घेतले होतं. आणि हे वाटण आपण 5 ते 7 मिनटं छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. वाटण थोडंसं फ्राय झालं की त्यामध्ये सुके मसाले टाकायचे आहेत. त्यामुळे टाकत आहे धना जिरा पावडर, लाल मिरची पावडर, थोडासा महाराष्ट्रीयन गरम मसाला, हळदी आणि मसाले छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकतात वाटण छान फ्राय झालं आहे, साईडने तेल सुटत आहे. त्यामध्ये मी टाकत आहे गरम पाणी, थोडंसं मिक्स करायचं आहे, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि ग्रेव्ही थोडीशी उकळून घ्यायची आहे. इथे ग्रेव्ही चांगली उकळली की त्यामध्ये टाकत आहे फ्राय केलेले मुंगाचे भजे आणि फक्त 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आपली पकोडा करी रेडी होते तोपर्यंत इथे आपला पुलाव पण छान रेडी झाला आहे. एका साईडला आपण ग्रेव्ही बनवली, एका साईडला आपला पुलाव छान शिजत होता. इथे पुलाव पण मस्तपैकी रेडी झालेला आहे. अगदी साधी सोपी पुलावची रेसिपी आहे. तुम्ही झटपट सकाळी मुलांना पण टिफिनलाही बनवून देऊ शकतात. चला तर मंडळी, झटपट बनणारी अशी व्हेज थाळी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.